मग मला काय माझ्या शेताची मोजणी का केली या लोकांनी?
मावशी, बरोबर तुमचं काय असेल ते द्या, वाद घालू नका काय माझ्या.
नाही, मग मी सांगितलं होतं ना गावठाणा मोजायला चालल्या साहेब, तुम्ही येत तिथं.
बरोबर आहे.
हा? मग माझ्या
तुम्ही जे आता म्हणता हे मयतच, अरे भाऊ खंडू तुकाराम सखाराम हे मयतच, ही माणसं नाही आता इथं. कशी काय मोजणी करणार साहेब तुम्ही बोला आता.
त्यांना बोलून घेणार का मैतांना?
हे मयतच.
ते उकरतील जाऊन.
मग माहित नाही तर मग करू नका.
माहिती नाही असा शब्द बोलूच नका तुम्ही.
आपण लेटर कसं काय आलाय बुवा? माहिती नाही तर मग लेटर कसं आलं, काय बोलतो?
हे शब्द बोलूच
सात बारा आहे तुम्हाला माहित नाही म्हणजे जुना सात बारा
नका. गरीबावर अन्याय करीत
हे मयतच.
तुम्ही किती क्षेत्र दाखवा, आम्ही करून देणार नाही. तुम्ही बोलूच नका साहेब.
इथून मागच्या अधिकाऱ्यांनी ज्या चुका केल्या 30 वर्षापूर्वी त्या तुम्ही परत करायला लागले.
डिपार्टमेंट आहे ना, आम्ही लिहून देतो ना.
करा साहेब.
हो, टाकलं काय झाला?
साहेब, आम्हाला मोजणी नाही होऊ द्यायची, आम्हाला भांडण नाही करायचं.
तुम्ही काय
अहो, पण आम्ही
तुम्ही जाऊ नका ना पुढं मग.
काय बोलता तुम्ही? नाही, नाही,
शासकीय आम्हाला पण माहिती आहे.
शासकीय वस्तू आहे, याला हात
आम्हाला कळत नाही.
नको म्हणतो तुम्ही काय?
तुम्हाला आम्ही काय म्हणतो, गुन्हे नोंद करा ना.
ओ नाही सर, हात नाही लावणार. बरं ठीक आहे, आम्ही काय म्हणतो, आम्हाला मोजणी करायची
विनाकारण त्रास देऊ नका. अन्याय द्या आम्हाला एवढं आमचं म्हणणं.
हात लावणार नाही बस.
काय
मग काय आहे? नोटीस काय आहे?
चुकीचे पेपर दाखवतात आता आणि मोजणी करा म्हणतात ते.
मग तुम्ही कशाला
तुम्हाला
पेपर दाखवले तुम्ही बघून घ्या त्यांच्या ते.
तुम्ही मोजायला तुम्हाला पण माझे पेपर नाही.
मग ते आमच्या आदेशानं होऊन द्या ना गुन्हे नोंद आमच्यावरती.
तुम्हाला पण माहिती आहे ते पेपर नाहीये, चुकीचे पेपर आहेत, तर तुम्ही ते म्हणताय.
घ्या ना सर्कलच्या आदेशानं गुन्हे नोंद करा आमच्यावरती. सर्कलचा आदेश आहे ना तुम्हाला, गुन्हे नोंद करा.
नाही चालत पोलीस साहेब.
सर्कल साहेबांचा आदेश आहे.
अजून आमच्या जमिनी गेल्या तर परत अजून तुम्ही त्रास देताय.
दाखवायचं तुम्ही आता चालू मध्ये लाईव्ह शूटिंग आहे तुमची, तर समोरच्या डायरेक्ट असं नाही चालत, असं नाही आपल्या कोणतंच
तुम्ही म्हणता ना सरकारी वस्तू आहे.
हे शासकीय वस्तू याला हात
अहो, मान्य आहे आम्हाला शासकीय वस्तू आहे, पण आम्ही काय सांगतो थांबा, तर तुम्ही थांबा ना, तुम्ही कशाला पुढे जाता?
आम्हाला जो आदेश आहे त्याप्रमाणे आम्ही मोजतोय, तुम्हाला ते सांगतोय.
ऐका सर्कल साहेब, आमचा सर्कल साहेब
काय साहेब आता दाखवलं
सर्कल साहेबांना आमचं म्हणणं आहे, आमच्यावरती गुन्हे नोंद करा.
तुम्ही कलेक्टरचा आदेश घेऊन आले आता.
तुम्ही गुन्हे नोंद करा ना, मोजणीच करायची नाही.
ओ साहेब, ओ सर्कल साहेब,
आमच्या नीट बोलणार पण नाही का तुम्ही?
काय पण तुम्ही काय तहसील आम्हाला माहिती नाही.
पण हात नाही लावता.
ऐका 2 मिनिटं. सर, आमचं ऐका.
काय बोलायचं ना ते बोला.
आमचा ह्या जमिनीवर 1941पासून ताबा असताना त्या टायमाला संयुक्त मोजणी वगैरे असं इथं काहीच झालेलं नाही आणि शासनाने हे संपादन घोषित केलेलं आहे.
गावठाणासाठी.
गावठाणासाठी संपादन घोषित केलेलं आहे. स्पॉटला आज तगायतपर्यंत मोजणी झालेली नाही. आजला येऊन यांनी आमची हरकत असताना स्वतः हे सर पोटकुले साहेब हे आमचं कुठलंही म्हणणं ऐकून न घेता मोजणीला त्यांनी सुरुवात केली. तसंच पोलीस प्रशासन इथं असताना पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करत होतो की साहेब आमच्यावरती गुन्हे नोंद करा, गुन्हे नोंद करा, पण पोलीस प्रशासनानं आमचं काही ऐकून न घेता मोजणी चालू ठेवली व आम्हाला बाजूला करून मोजणी पूर्णच त्यांनी कंप्लीटच केली.
मग आता ही मोजणी मान्य आहे का तुम्हाला?
ही मोजणी आम्हाला मान्य नाही.
पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका आम्ही ह्या विषयासाठी हायकोर्टात गेलेलो आहे, परंतु हायकोर्टातून अजून आम्हाला काय तसा न्याय भेटलेला नाही.
नक्की कारण काय आहे? नक्की ही जागा कोणाची होती?
ही जागा आमची माझ्या आजोबाची, पूर्वी 41पासून माझ्या आजोबाचं नाव आहे.
बर.
आजोबा वारल्याच्या नंतर यांनी साधी कुळं म्हणून यांनी खोटा सातबारा केला.
बर, कोणी?
सीताराम बुधानी आणि ठका मुक्तानी.
गंभीर आहे.
हो, सीताराम बुधानी खोटा अर्ज देऊन याचा खोटा सातबारा केला, त्यांचा वयवाट नसताना.
आडनाव. म्हणजे तुमचंच भाव तुमच्या आजीचं नाव कमी झालं का?
नाही, आजीचं नाव ठेवून त्यांनी साधी कुळं म्हणून ते पण दोघं लागले त्याच्यात.
बरं, मग पुढं मग ही जागा
आणि ते साधी कुळं व जंगल वहिवाटचे असे दोन खोटे फेरफार केले त्यांनी.
त्याचा काय फेरफार निघतोय का आता?
हो, फेरफार आहे, दोन्ही फेरफार आहेत. एक साध्या कुळांचा एक आहे आणि एक जंगल वहिवाटीचा. पण यांचा वहिवाट कधीच या क्षेत्राला पडलेला नाही आज तागायतपर्यंत.
आणि मग ॲक्वायरसाठी पैसे कोणाला मिळाले?
ठका मुक्ताला.
जागा तुमची आणि पैसे त्यांना?
हो.
आणि जागा ॲक्वायर तुमची झाली?
हो, बरोबर.
मग तेव्हा कुठं होते तुमची आजोबा वगैरे ती लोक, आजी?
त्यावेळेस आजीशी बोलणं असं केलं का ही जागा आम्ही गावठाणासाठी संपादन करतो, पण आजीला म्हणले थोड्या दिवसात तुम्हाला याची मोबदला मिळाला जाईल. तो आज तगायतपर्यंत त्याचा मोबदला आम्हाला दिला गेला नाही. इथून पुढं हायकोर्टाचा पर्याय आहे, त्याच्यात तर आम्ही गेलेलो आहे, तिथं आता हिअरिंग पडेल तसं ते आम्ही पुढं करू.
आम्हाला तुम्हाला नाही जाऊन दिलं, चला. नाही, नाही, नाही. सरकारी काम मग कर ना गुन्हा नोंद दादा. आम्ही काय वेगळं बोलतो का? काय वेगळं बोललो का आम्ही? वेगळं काय बोललो का आम्ही? वेगळं सांग ना, वेगळं काय चुकीचं बोललो आम्ही? नाही, नाही, नाही.
सगळं चुकीचं चाललंय साहेब. हो, ऐका 2 मिनिटं, सगळं चुकीचं चाललंय. सगळं चुकीचं चाललंय सांगतो.
करा की गुन्हा नोंद.
न्याय देत नाही आम्हाला. सगळं चुकीचं चाललंय.
सांगा ना तुम्ही आता.
सरपंच इकडे गावठाण सदस्य मला तुम्ही आता सदस्य कुठे नाही.
ते पुढे घेऊन चालले मशीन म्हणतात इकडे त्यांच्या.
हो.
हो सर, आम्ही सांगितलंय का? असं कसं काय करता तुम्ही?
आमच्या घरापासून बरोबर आहे. जायचंच नाही. आता शेतकऱ्याचा वहिवाट आहे. इकडे आमचा वहिवाट आहे.
इथून गावठाण, इथून गावठाण आहे, इकडून वाचा.
हा, चला,
हा, इकडून ना, इकडून ना, इकडं मालकी आमची.
विषय संपला. आमच्या घरात
अरे यांनी म्हणतोय मालकी.
इथून पुढे नाही ना गावठाण इथं नाही.
मालकी आहे, मालकी निघायचा.
सर,
गावठाण म्हणले साहेब, गावठाण दाखवतात ना, ते घ्यायचे आपल्याला.
कुठं?
सर्कल जे वहिवाट दाखवते ते घ्यायचे, आम्हाला काय माहित नाही.
इथं मालकी आमची, इथं
तुम्ही एक मिनिट सरपंच साहेबांशी बोला, आमची गुन्हे नोंद करा.
टाकी मालकीत आहे. अजून सांगतो तुम्हाला, टाकी मालकीत आहे. ऐकून घ्या साहेब, टाकी मालकीत आहे. याच्या पुढे घर नाहीयेत, याच्या पुढे घर नाहीयेत, याच्या पुढे घर नाहीये साहेब. ऐकून घ्या, तुम्ही चुकीचं वागू नका. आमच्या घरापासून तिकडे सुरुवात आहे. हो साहेब, 2 मिनिटं ऐका, इथून मागे तुम्ही 2 मिनिटं ऐकून घ्या. याच्या पुढे जमीन नाहीये, याच्या पुढे जमीन नाहीये. तुम्ही ऐकून काय घेत नाही आमची? अहो, इकडे जमीनच नाहीये. तुम्ही ऐकून का वागता? तुमच्या नक्की आहे का आवड प्रमाण आहे का? आता तुम्ही खरं बोला, चुकीचं वागू नका साहेब. नकाशा इकडे नाहीये, नकाशा इथून तिकडे. नाही नाही, तुम्ही इकडे जाऊच नका ना, इकडे जाऊच नका. इकडे जाण्याला आमची हरकत आहे. वहिवाट इथून तिकडे, आवड जर तुम्ही म्हटलं नाही तर इथून तिकडे. आवाड इकडे नाहीये, टाकी का तुम्ही निघूच नका. घर इकडे नाहीये, तिकडे तुम्ही निघूच नका. आमचं स्पष्ट म्हणणे आहे. तुम्ही चुकीचं वागू नका. तुम्ही बघा नकाशा नीट बघा.
नकाशामध्ये बघा, इथून मागे पलीकडे तुम्ही पुढे काय जाताय?
तुम्ही अक्षरशः आमच्यावर अन्याय करायला लागलेत.
अन्याय झाला आमच्या.
हा, आता तुम्ही अन्याय केला आमच्यावरती, आम्हाला पण माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे.
ते आपण घ्यायचे, आपल्याला काय माहिती आहे?
नाही, इकडे घ्यायचाच नाही. नाही नाही, इकडे नाहीये, इथून तिकडे बघा.
वहिवाट हा विषय म्हणजे जो आपल्याला माहित
ऐकून घ्या, इकडे आमची मालकी आहे, इकडे आम्ही जाऊन नाही देणार.
आम्हाला माहित असणार का त्यांना माहित असणार?
अहो, पण त्यांना जर माहित असतं तर ते इथं कशाला आले असते?
आम्ही काय म्हणतो,
हे नकाशा
नाही नाही, इकडे येतच नाही.
जरी आपण घेतला तरी आपण घेतोय.
इकडे आमची मालकी लागली, इकडे येऊन देणार नाही. इकडे तुम्ही गाव
पण तुमचा नकाशा जर बसला.
इथून तिकडे मागे बसल किंवा पुढे बसल.
नाही नाही नाही, इकडे नाही, इथून
अहो पण तुम्ही काय म्हणता, तुम्ही
आलं का लक्षात?
तिकडे इकडे मोजायचं नाही बस.
हा, ते जे वायवट दाखवते ते घेणार आम्हाला.
तुम्हाला सौजन्य दाखवलंय, इथून तिकडं, घरापासून तिकडे, इकडे इकडे तुमचा अधिकार नाही.
चाललंय सगळं.
गाव
आमची शेत जमीन का मोजता?
अहो, गावठाणाची वायवट ते दाखवतात ना आम्हाला.
नाही नाही नाही, इकडे नाही, इथून तिकडे.
मग एक मिनिट ऐका ना माझं, गावठाणाची
गाव मोजायचे ना तुम्हाला.
नकाशामध्येच नाही ना.
वायवट ते दाखवतात ना.
अहो नकाशा दाखवा ना मग.
हा कोणता गाव?
तो जो गावमध्ये तो गावाचा नकाशा कुठे?
हा काय नकाशा आहे?
मग तो नकाशा कसा आहे?
अहो, ते नकाशा तर इथपर्यंत आहे ना,
हा काय गावठाणाचा नकाशा?
तो नकाशा नाहीये, इथून
मग कुठला नकाशा आहे?
बरं मग
हा आमच्या
तिकडे गाव आहे.
याच्या ऐका,
ऑफिसचा नकाशा आहे.
अहो पण इथून तिकडे गाव आहे.
याच्यात इथपर्यंत आलंय का? किती फुटाची
याच्यात पण इथपर्यंत नाही ना.
अहो, ते नंतरचा विषय आहे साहेब,
नाही नाही, मग ते घेऊच नका ना.
मग इथपर्यंत घ्या ना.
हे नंतरचा विषय आहे तुमचं.
उद्या इथं पॉईंट ऐका ऐका, मला पण कळतंय मोजणीचं, तुम्हाला हे सांगतो.
एक मिनिट ऐका, वायवाट घेतल्या ना, हा तुम्हाला कळतं. हा बरोबर.
इथं पॉईंट घेतला, याच्या पुढं तुमचं जाईल ना, तुम्ही चालतात नंतर
वयवट घेतल्यानंतर आहे ना तुमचा नकाशा बसवल्यानंतर
नाही, आमच्याकडे यायचंच नाही
वहिवाट
ते पण तिकडे
ना.
हो साहेब,
इथपर्यंत आहे ना. मग
मागं पण येईल ना मग नकाशा तुमचा. आलं का लक्षात?
कमी पडला तर नंतर पुढे
वहिवाट इथपर्यंतच आहे ना. मग
ऐकून घ्या, इथून तिकडे
घेता येईल आपल्याला. आता जे आहे ते
पॉईंट
घ्या, जिथून
तुम्ही
घेतला, पॉईंट पासून पुढे बसल ना तुमचं त्या टायमाला.
तुम घर आहेत ना तेवढंच घ्या. आमचं स्पष्ट म्हणणे घर आहे तेवढंच घ्या,
आता जिथे गरज तिथंच घ्या ना. आता जिथं
सर्कल कुठे गेलं?
इकडे नाही येत आहे. ते सरकार साहेबांच्या का खोटं बोलतात?
हे नकाशात मध्येच नाही ना, ते कसं काय दाखवणार?
माझा सरळ आरोप आहे, सरकार साहेबांनी पैसे घेतले,
सर्कल आता त्याने काय इथं कधी
त्यांचं काम आहे वहिवाट कसं दाखवणार?
तुम्ही पैसेच घेतले असणार आहे. तुम्ही शेतकऱ्याची बाजू मांडा, ऐकत ना, तुम्ही पैसे घेतले.
कसं नाही करणार? एवढे जबरदस्ती कोणी करत नाही साहेब.
आमचा आरोप आहे.
फक्त ना आदिवासी शेतकरी अन्याय
इकडे जागाच नाही तर तुम्ही इकडे कसं काय येता?
हे अधिकाऱ्यांनी पैसे घेतलेले सगळे.
अहो पण तुम्ही गाव मोजा ना, हे मोजायचा काय अधिकार आहे? हा
त्यांनी थांबा मागे आता.
काय वकील साहेब, तुम्ही गाव मोजा आलेत का जमीन मोजा आलेत? आमचं स्पष्ट म्हणणे, हे म्हणतात गाव
काय मोजायला आले? काय मोजायला
नवीन
गावठाण मोजायचे का जमीन मोजायचे?
नव्याण्णव
शेतकऱ्याची जमीन मोजा आले का गावठाण मोजा आले? गावठाण तिकडे आहे ना, मग तुम्ही जमीन का मोजता?
नाहीच म्हणतो ना.
तुम्ही इकडे कुठे चालले शेतकऱ्याच्या जमिनीत? तुम्ही गावठाण मोजायचा अधिकार म्हणलं, गावठाण मोजायचं, मग गावठाण तिकडे घर आहे, तिकडे गावठाण आहे, त्या शेतात गाव येतं.
बरं नोटीस साहेब पूर्ण मैतांच्या नावाच्या सगळ्या मयतात. कसं काय करणार? फिक्स पैसे खाल्लेले आहेत. आम्ही त्या बघा आता लावले सगळं मयतांचे पैसे खाल्लेले, नोटीस पैसे खाल्ले.
आमचा तर आरोप आहे की पुढे भूमी अभिलेख यांनी तुम्ही पैसेच खाल्लेत, आमचा आरोप आहे.
हा हे बघा हरिभाऊ खंडू तुकाराम सगळे मयतात.
त्याशिवाय तुम्ही शेतकऱ्याची बाजू ऐकूच नाही. इकडे तुम्ही कुठे चालले? घर मोजा ना, घर मोजाय पाहिजेत का शेतकरी जमीन मोजाय पाहिजे?
माझं सातबारा नाव असताना साहेब नोटीस मध्ये नाव
इकडे जमीन कशी काय? तुम्ही घर मोजा ना.
नवीन एक दोघं जण असतात.
त्यांना कुठे माहिती दिलेला का ते स्वतः येऊन खालचे जरा घ्या ना, तालुका घ्या ना.
आमचं माहिती आहे का? त्यांना विचारा, त्यांना विचारा, ते आम्हाला ते वायवट दाखवते त्यांना ते वायवट दाखवलं आम्हाला, त्याप्रमाणे आम्ही घेणार.
तुम्ही चुकीचं ओ साहेब, ओ तुम्ही का चुकीचं वागता? नकाशा असं आहे काय?
आम्हाला थोडंच माहिती आहे तुमच्या गावाच्या गायरानाची वायवट काय आहे, गावठाणाची वायवट काय आहे.
तुम्हाला नकाशा मी दाखवू का? हा मोबाईल मध्ये तुम्हाला दाखवू का?
तुम्ही आम्हाला त्यांनी जे वायवट दाखवताय आम्ही घेतो.
कसं घर आहे? हा तुम्ही चुकीचं कसं वागता?
तुम्हाला सांगितलं ना सर किती वेळा नाही करायची म्हणून.
तुम्ही सरळ सरळ आमचे अन्याय करताय.
एवढंच आहे का? एवढंच गावठाण आहे का?
अहो पण तुम्ही मोजणी चुकीची केली, तुम्ही कसा काय त्याच्यावर मोजून घ्या बोलता? हा,
स्वतः चालवलंय.
ते तुम्ही बरोबर केलं साहेब.
तुमच्याच मनाला विचारा ना, काय काय बरोबर आहे? हा? काय हो?
हा, झालं झालं का आता त्यांचा नकाशा पूर्ण? आमची हरकत होती, आम्ही सांगत होतो, गुन्हे नोंद करा तरी
जेवढा पैसे तेवढं करून मी घेतली.
नाही, नाही, ते आपलं हरकत आहे, त्यांनी देऊन टाका.
हा? आता तुम्ही जागा मोजून पडला नाही याची ठरवा आता तुम्ही. मी येते वाटलं तर आणखी ती एक पाठवतो. आता मोजणी तर केली ना तुम्ही, हा?
काय साहेब, तुम्ही तर रात्रीची केली, रात्रीच्या वेळेस केली होती मोजणी, पहिल्या वेळेस होते ना.
ते रद्द झाली.
मग तुम्ही कसं
अहो, ते रद्द झालं, पण मग हे पण चुकीचं आहे ना.
आम्ही आम्ही काय म्हणतो, आमची हरकत
आताही रद्द करा वाटलं तर आताही रद्द करा.
तुम्हाला मान्य नव्हती ना त्यावेळेस?
आता पण मान्य नाही आम्हाला.
आताचा विषय नंतर तिथं चालू आहे, त्यावेळेस मान्य नव्हती ना.
नाहीये.
आता पण मान्य नाही आम्हाला.
आता बी मान्यच आहे, मान्य.
आता पण मान्य नाही, आता पण चुकीचीच केलेली आहे.
कोण बोलले माने?
आता पण चुकीचीच केलेली आहे.
तुम्ही म्हणलाय का मान्य?
अहो हरकत घ्या, असू द्या.
हा, मग
तुमची हरकत घ्या ना, तुम्हाला मान्य आहे तर हरकत घ्या.
पाठीमागच्या वेळेस घेतली होती, आपण रद्द केली.
आम्हाला मान्य नाही.
अहो तुम्ही त्याचा उपयोग करून सात बारा चुकीचा बनवला का नाही? तुम्हाला तुम्ही बोला, आम्हाला सौजन्य दाखवा, आम्ही तुम्हाला कॉपरेट करू. ही कॉपरेट आहे काय?
मला एक म्हणायचं साहेब, तुम्ही जो आता सात बारा बनलाय,
तुमचा कॉपरेट शब्द कुठे गेला? रात्रीच्या 7 वाजता तुम्ही आमची मोजणी केली.
बारा जो बनलाय.
ते रद्द केली त्यावेळेस.
रद्द नाही केलं तुम्ही, त्याच्यावरती सगळं बनवलं.
नाही, नाही, हा जो तुम्ही नवीन सातबारा जिल्हा अधिकाऱ्याच्या नावानं बनवलाय, हा कुठल्या अधिकारात बनवलाय?
त्याच्या नावाने दाखले करता तुम्ही, मोजणी नोटिसा काढून मोजणी करता.
याचं उत्तर द्या हा जो 7-12 बनवलाय, नाही नाही नाही, माहित विषय नाही.
सगळे माहित आहेत.
हा 7-12 आहे ना बनवला तुम्ही, हा कुठल्या अधिकारात बनवला?
जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश.
मग त्या टायमाला जाब जबाब मोजणी झाले का?
मग त्याच्यात काय
हा कुणाचं परवानगी?
हा बर मान्य, त्या जिल्हा अधिकाऱ्याच्या यानं बनवला, त्या टायमाला जिल्हा अधिकाऱ्यानं संपादन केलं, त्या टायमाला इथं स्पॉटला येऊन मोजणी झाली का?
मग अरे नसेल झाली बाबा, म्हणून तर राहिलं होतं.
मग हाच विषय आमचा आहे साहेब. मोजणी जर झाली नाही, तुम्ही दुसऱ्याला मोबदला दिलाय साहेब.
संपादन झाले फक्त.
चुकीचा मोबदला दिला, चुकीचं झालं
मोजले का? मोजले का त्या टायमाला?
मग आज 40 वर्ष त्या लोकांना
प्रत्येक क्षेत्राला
काय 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 पर सगळं संपादनाचं क्षेत्र मोजायचं नसतं असं म्हणणं आहे का तुमचं?
मोजले ना, मोजलं असेल त्यांनी.
मग मोजलाय तर पुरावा द्या ना साहेब.
आता मागची
आम्ही तर तेच म्हणणं आहे, पुरावा द्या. आम्ही कुठं दुसरं काय मागतोय तुमच्याकडं? त्या टायमाला 80 सालाला संपादन झालं.
झालं का? हो, झालं का तुमचं?
त्या टायमाला मोजलाय का?
अहो, झालं का? तुम्ही आमची हरकत पत्र घ्या, पण आम्हाला मान्य नाही.
याचं उत्तर द्या ना साहेब.
हरकत पत्र तहसील ऑफिसला आणि तालुका भूमी निरीक्षक
पण आम्हाला इथं तुम्ही ग्राउंड लेवलला तुम्ही आलात, असं कसं काय?
तिथं द्यायचं ऑफिस.
तिथं पण दिले, आता तुम्ही इथं आले, तुम्हाला देणार ना आम्ही.
ऑफिसला तिथं द्यायचं.
दिले तिथं.
हा,
सकाळी दिलेले आम्ही.
सकाळी तिथं दिले तर तुम्ही इथपर्यंत आलेत ना.
तुमची जर काय हरकत असेल ना तिथं द्यायचं.
घ्या ना मग इथं घ्या, हरकत आहे.
हो दिले. मला एक सांगा साहेब, जर संपादनाची मोजणी झाली नसेल, संपादनाची मोजणी झाली नसेल तर तुम्ही
हो, मोजणी झाली का हरकत इथे घेतली
तोंडी बोलायचं नाही, काय असेल ते लिखित द्यायचं.
लिखित आम्ही दिलेलं तर
आधी दिलेत, आता अजून कोणी
वर्ष झालं लेखीच देतोय साहेब आम्ही.
येऊन भांडायचं नाही.
अहो, तुम्ही इथे येताय
साहेब,
तुम्हाला आमचा मायबाप समजतो.
न्याय मागतो.
आम्ही तुम्हाला आमचा मायबाप
साहेब, आम्ही न्याय मागतो.
एकाने बोला, एकाने बोला.
आम्ही न्याय मागतोय.
आम्ही न्याय मागतोय.
आम्ही तुमच्या अधिकारानं मागतो साहेब.
लेखी द्यायचं, बोलू नका एवढं.
हो, साहेब, ऐका ना. आम्हाला फक्त न्याय हवाय.
आम्ही मिरची भाकर खाऊन 2 रुपये शेताला घालवलेले आहेत म्हणून कष्ट केलेले आहेत.
आम्हाला फक्त न्याय हवाय.
कष्टाचंच मागतोय साहेब.
आम्ही कष्टाचं नाही दुसरा मागत.
दुसरं नाही मागत आम्ही.
कष्ट झालं तर आमच्या जीवाला म्हणून तळतळतय जीव.
आम्हाला फक्त न्याय हवाय.
आणि ही बसल्यात काय लोक आराम खायला.
2 महिन्यापूर्वी सातबारा तयार करतात, एकाचा जबाब जबाब नाही, काय नाही, शेतकऱ्याला विश्वासात घेतलं नाही, कसं काय तयार करताय?
विश्वासात घ्या.
जिल्हाधिकाऱ्यांचा
त्याच्यावर
असं काय जिल्हा स्पोर्टचं काय आहे का नाही?
मग काय ज्याची जमीन गेली त्याचं काय?
स्पोर्टचं काय आहे का? स्पोर्टचं
तुमचं काय असेल ना ते लेखी द्यायचं, तोंडी बांधायचं नाही.
अहो दादा, लेखी दिलं साहेब.
तुमचं काय लेखी असेल इथं भांडायचं नाही.
अहो, दिलं लेखी.
आम्ही 2 वर्ष झालं, वर्ष झालं जसं
तुमचं काय लेखी
आम्ही भांडायला नाही आलोय, आम्हाला न्याय हवाय.
आमचा पंच आम्हाला लेखीला एकही उत्तर येत नाही साहेब.
अहो, तुम्ही उत्तर कुठे देतात?
आम्हाला भांडायचं नाही, आम्हाला न्याय द्या फक्त बस.
पै पै जमा करून
तहसील ऑफिस कडून आम्हाला एकही उत्तर येत नाही. एकही
तुम्ही उत्तर देतात का? तुम्ही सांगा, तिथं तहसीलला या, तिथं उत्तरच देत नाही.
नाही, काहीच नाही. आता मागच्या
इथं
नाही, पोटकुले साहेबांची घ्या ना ते आता.
उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय जुन्नर यांच्या समोर कारणे विचारल्यावरून जबाब लिहून देतो की मान्य तहसीलदार जुन्नर यांच्याकडील दिनांक 26/2/2024 रोजीचे पत्रानुसार मौजे जळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हे जुन्नर येथील गावठाण गट नंबर 33चे शासकीय हद्दकायम मोजणी कामी सर्व हितसंबंधितांना व लगतधारकांना रीतसर आगाऊ मुदतीच्या नोटिशीने कळवून नेमलेल्या तारखेस आज रोजी प्रत्यक्ष गावी गावठाण गट नंबर 33मध्ये आले व आम्ही दाखवलेल्या गावठाण गट नंबर 33च्या वहिवाटीप्रमाणे GPS मशीनच्या सहाय्याने मोजणीकाम पूर्ण केले. तरी सर्वे अभिलेखाप्रमाणे गावठाण व गट नंबर 33ची शासकीय हद्द कायम मोजणी नकाशाची कप्रत देण्यात यावी म्हणून लिहून दिला असे हा जबाब. मायभोकर मापक भाग जुन्नर यांच्यासमोर आम्ही खालील सह्यांका करणार पंचमंडळी सर्व राहणार जळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. कारणे विचारल्यावरून पंचनामा लिहून देतो की मौजे जळवंडी येथील गावठाण गट नंबर 33चे शासकीय हद्दकायम मोजणी कामी माननीय तहसीलदार जुन्नर यांच्याकडील दिनांक 12/12/2023 रोजी आदेश व दिनांक 26/2/2023 रोजीच्या पत्रानुसार सर्व हितसंबंधितांना व लगतधारकांना रितसर आगाऊ मुदतीच्या नोटिशीने कळवून नेमून दिलेल्या तारखेत प्रत्यक्ष गावी व गट नंबरमध्ये तलाठी व मंडळ अधिकारी यांनी गावठाण गट नंबर 33चे दाखविलेल्या वहिवाटीप्रमाणे GPS मशीनच्या सहाय्याने मोजणीकाम पूर्ण केले म्हणून लिहून दिला असे पंचनामा.
पंचनामा.